सगळ्या धर्माचं मूळ आहे. महाराज भागवतामध्ये सुंदर वर्णन आहे. तस्मात नाम्या विष्णुरात्रे इति लोके भविष्यती. लोकांचं भविष्य त्याच्याजवळ आहे, पण आपल्याला माहिती नाही. तस्मात नामा विष्णुरात्रे इति लोके भविष्यती न संदेहो महाभाग महाभागवतो महान भागवतानी पुरावा दिलेला. बाबा भोलेनाथ आजचे भजनी नाही, आजचे वैष्णव नाही, मग कधीचे आहे?
भजन करी महादेवा,
आजचे भजनीने आदिनाथ.
आदिनाथ गुरु
असं जर चाललं तर मला नाही वाटत यांना 2 दिवस उठा वाटन म्हणून. विठ्ठल.
आणि पत्नी हट्ट, बाल हट्ट, राज हट्ट आणि वृद्ध हट्ट, तीनच हट्ट महत्वाचे पण.
तीन, तीन, तीन.
आणि अजून बाल हट्ट. हं? पण आता वयोवृद्ध हट्ट बी काही साधारण नाही भाऊ. हा तुमच्यासाठी. विठ्ठल विठ्ठल. काय झालं बाबा? तुम्ही म्हणाल महाराज जरा कॉमेडी दिसतं, माझा काही तो विनोदाचा अंगच नाही आहे. पण एका गावामध्ये आम्ही गेलो असं कीर्तनाला आणि एक वयोवृद्ध म्हातारं होतं. आता वयोवृद्ध आम्हाला व्हायचंय, तुमची काही टिंगल नाही, ट्याळे नाही, उडवायची नाही. पण म्हाताऱ्याचा हट्ट कसा होता? 10 एकर जमीन आहे बाबा. म्हणलं चांगली गोष्ट आहे महाराज. बाबा दोन लेक आहे, चांगली गोष्ट आहे महाराज. म्हणलं बाबा 4-4 एकर दिली. म्हणलं चांगली गोष्ट आहे महाराज. म्हणलं पण एक एक एकर मला काही अजून द्यायचीच नाही म्हणले. तो हट्ट साधा आहे का? पोराला वाटतं द्यावा आणि म्हाताऱ्याला म्हातारीला वाटतं राहून द्यावा.
नाही
विठ्ठल विठ्ठल. खऱ्या अर्थानं तुकाराम महाराजांचं म्हणणं मी गरीब आहे आणि एकीकडे ही बघा ती कैकसी आपल्या पतीला गोड बोलून, तुम्ही लई सेवा करतात ना, तुम्ही लई भजन करतात ना, एकदा एकदा दाखवा ना मला तुमचा देव, एकदा डोळ्यानं बघू द्या. आणि तिकडं बाबा भोलेनाथाला वाटलं आता आपल्याला योग्य वेळ आलेली आहे त्या कैकसीला भेटायची. नारद मुनीला खुणवलं, म्हणले अर्जंट जा म्हणले. कुठं? विश्रवाच्या आश्रमामध्ये आपण जावं आणि त्या ठिकाणी आमंत्रित करावं. का आमंत्रित करावं? नारद मुनी अगदी कलाकार होते, बोलायचं काही कारण पाहिजे ना. म्हणले अरे तुझ्या पार्वती मातेनं म्हणले ही जी नगरी म्हणले सुंदर बनायला लावली मला, हिची आपल्याला नवचंडी पूजा करायची म्हणले. मी आता आज आल्या आल्या कोणाला तरी म्हणलो नवचंडी पूजा करा. आणि महाराज लोक काही साधे आहे का? ज्या गावात गेलो तिथं काहीतरी. विठ्ठल विठ्ठल. आचार्य म्हणून विश्रवाला बोलावं. नारद मुनी अतिकाळ लावणारे आणि हे अगदी नारायण नारायण करीत त्या विश्रवाच्या आश्रमामध्ये आले. पार्वतीच्या सांगण्यावरून सुवर्णाची लंका बनवणारे बाबा भोलेनाथ आणि तिचा विधी पूजा करण्यासाठी आचार्य म्हणून विश्रवाला बोलवलं. नवचंडी पूजा अगदी एकदम सुंदर झाली. चांगलं होम हवन अमुक ढमुक. आता ती देवाची पूजा आहे भाऊ, आपली थोडी आहे. आपलं तूप आहे. यादी जर ब्राह्मणानं केली तुपाची, 2 किलो तूप ते 1 किलोत नाही होणार का? जसं ब्राह्मणाला खायचंय. बरं, उरल्यावर सगळं ध्यान कुठं जातं का काय, जातं का काय, जातं का काय. पूजात आणलेलं सामान तुमचं नाही आणि तुमचं ध्यान कशात आहे?
सामायिक.
बरं, जाळून 5 किलो तूप आणलं प्रवीण भाऊ, होमात जाळून 3 किलो झालं, 1.5 किलो 2 किलो उरलं. या यजमानाचं ध्यान सगळं कशात आहे? त्या तुपात आहे, पूजात नाही. उरलेलं काय करीन, उरलेलं काय करीन, उरलेलं काय करीन. देव म्हणला, अरे तुला माझ्याकडे ध्यान द्यायचं होतं, तो चांगली पूजा करायची होती, तो सगळं ध्यान कशात आहे? त्या तुपात आहे. अशानं काय होणार आहे माहिती आहे का? का गए थे का नाही क्या लाया बोले. बरं, सगळं होतं गावामध्ये मोठमोठ्याला. आता पंक्ती म्हणले इथून आता लगेच थोड्या वेळात आहे ना, थोडं चालून दिलं चालेल ना, 10 वाजे लोक कीर्तन, काही अडचण नाही ना?
काय अडचण नाही, नाही नाही
नाही नाही तर मग जेवायला तुम्हाला काही. विठाला विठाला. विधी सगळा सुंदर मांडून झाला, पूजा झाली आणि भगवंत तुम्हाला ज्या वेळेस प्रसाद द्यायचा आहे तेव्हा तुमचं ध्यान ह्या सामानाकडे ठेवूच नका, आयुष्यात कधी ठेवू नका. आणलेलं सामान धरून चालायचं ते सगळं ब्राह्मणाचं आहे. अरे आपण कोरडी शेतात देत होतो पूर्वीच्या काळी आणि द्यायला पाहिजे, तिथं जीव घालायचा नाही. वारकऱ्याला घरी भोजन घालायला तुच्छ भावना मनात ठेवायची नाही. हे नेले पाहिजे भजनी सगळे जेवायला, वेगवेगळ्या घरी यांना भोजन पाहिजे सगळ्याला. हे कशासाठी आहे दान पुण? हा धर्म काय सांगतो? नाही नाही म्हणले त्याचं मा जमत नाही. राहतो एखादं तो जमू नाही जमू, तो आज वारकरी आहे 9 दिवस आपल्या गावामध्ये. हे सगळे द्वेष अद्वेष्ट भूताना मैत्र करुण एवचम निर्मोहम निरंकारम सम दुःखम सुखक्षमी है. बरं, पुढे जाऊन सांगू अजून. तुल्यर निंदा स्तुती मौने संतुष्ट येन केन चितम अनिकेतम स्थिरमती भक्ती मान्य प्रियो नरः. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
चंद्रेश्वर देणार आहे त्याच अगोदर आपल्या मनामध्ये अनेक भावना निर्माण होतात. म्हणून माता माऊल्यांनो, दादांनो, मायबापांनो ऐका, एक पामर म्हणून, मुलगा म्हणून ऐका, विधी करावाच लागतो, केलाच पाहिजे. काही लोक आता असे निघले, आपल्यातच आपला जमाना भाऊ, महाराज महाराज उडू राहिला, गायनाचार्य गायनाचार्य उडू राहिला, मृदुंगाचार्य, आम्ही काही कमी नाही. एक बोट जेव्हा दुसरे जातं, कोणाची निंदा करायचा माझा आयुष्यात पिंड नाही, पण बोलावं लागतं काही कारणास्तव, विधी करायला पाहिजे. 27 नक्षत्र, 12 राशी, 9 ग्रह आपल्या सनातन धर्मामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्र महापुराणामध्ये अति सुंदर उदाहरण आहे. आणि हेच उदाहरण तुकाराम महाराज अभंगामध्ये सांगतात. काय, कशासाठी, का बरं? अहो बघा, सोपं नाही, काय करावं कळत नाही, कशासाठी? अनेक प्रमाण आहे, पण आपल्याला वेळ आहे का? प्रमाण सांगायला वेळ आहे का? आणि बरं, सांगणारा गंज उत्सुक आहे सांगण्यासाठी, पण मागं बसणारे आज वेळ नाही आहे. एवढी मोठी शोकांतिका आहे, सगळं आहे, पण वेळ नाही आहे. आपल्याला वेळ मोबाईलमध्ये चालला. 90% वेळ आपला सगळा मोबाईलनं घेतलाय. बाप लोकांसंग बोलायला तयार नाही, बायको नवऱ्याबरोबर बोलायचंय, तिला काहीतरी बोलायचंय, रागा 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 ती झोपी जाती, पण हा मात्र मोबाईलमध्ये कुटू पुटू कुटू पुटू कुटू पुटू. तिला बोलायचंय, बापाला तुला काहीतरी बोलायचंय, काहीतरी सांगायचंय, उद्याचं नियोजन द्यायचंय, शेतीचं नियोजन सांगायचंय, गुराचं सांगायचंय, पण हा कशात गुंतलेला आहे? मोबाईलमध्ये गुंतलेला आहे. बघा, मोबाईलवाल्याला माझा विरोध नाही. ॲपल सोडून कोणता अजून नवीन निघाला म्हणते प्रवीण दादा, आता कोणता 10 लाखाचा.